नमस्कार. श्री शिव महापुराण रुद्र संहिता युद्धखंड अध्याय क्रमांक त्रेचाळीस, हिरण्यकश्यपूचा वध. श्री गणेशाय नमः. व्यासजींनी सनत कुमारांना विचारले, हे महाप्राज्ञ, हिरण्याक्षाचा वध झाल्यानंतर त्याच्या मोठ्या भावाने हिरण्यकश्यपूने काय केले याविषयी काही सांगा. सनत कुमारांनी शिवचरणांचे स्मरण केले व म्हणाले, मुनिवर्य, आपल्या भावाचा वराहरूपी नारायणांनी वध केला हे ऐकून हिरण्यकश्यपूचा संतापाला पारावार राहिला नाही. तो दुःखाने व्याकुळ झाला. त्याच्या मनात श्रीहरींविषयी कमालीचा द्वेष निर्माण झाला. त्याने सूड घेण्याचे ठरवून आपल्या हिंसाप्रिय वीरांना बोलावून घेतले. त्यांना देव, ऋषी, मुनी, श्री विष्णूंची आराधना करणारे प्रजानन आणि जेथे जेथे वैष्णव दृष्टीस पडतील त्या सर्वांना त्रास देण्यास सांगितले. मग काय विचारता, त्याची आज्ञा शिरसावंद्य मानून असुरांनी त्रैलोक्यात मोठे थैमान घातले. त्यांनी स्वर्गलोकी जाऊन प्रचंड विध्वंस केला. त्यामुळे देवांनी पलायन केले. ते पृथ्वीवर येऊन गुप्त रूपाने संचार संचार करू लागले. दानवांनी वैष्णवांचा मोठ्या प्रमाणात संहार केला. ऋषीमुनींची आश्रमस्थाने उद्ध्वस्त केली. यज्ञ, याग, जप, तप, अनुष्ठाने आदी धर्मकार्ये बंद पाडली. अशा प्रकारे त्यांनी सर्वत्र उपद्रव देणे सुरू के ठेवले. हिरण्यकश्यपूने आपल्या भावाची और्ध्वदेही कर्मे केली. त्याच्या पत्नीचे सांत्वन केले, तिला धीर दिला. त्यानंतर त्याच्या मनात आपण अजर, अमर आणि अजिंक्य व्हावे, सर्वत्र आपलेच एकछत्री साम्राज्य असावे, आपल्याला कोठेही प्रतिद्वंद्वी नसावा असे विचार येऊ लागले. म्हणून तो मंदराचलावर गेला. तेथे घोर तपश्चर्या करू लागला. पादांगुष्ठावर उभे राहून दोन्ही हात वर करून आणि आकाशाकडे दृष्टी लावून त्याने प्रदीर्घ काळ तपाचरण केले. तो तपसाधनेत मग्न असताना देवांनी दैत्यांचा विमोड केला आणि ते पुन्हा आपल्या स्थानी येऊन राहिले. पुढे दैत्यराजाच्या तपश्चर्येच्या तेजाने सर्व लोकांना त्रास होऊ लागला. देव खूप हैराण झाले. त्यांनी सत्यलोकी जाऊन ब्रह्माजींना सर्व वर्तमान सांगितले. ते भृगु, दक्ष आदी मान्यवरांना घेऊन मंदराचलावरील हिरण्यकश्यपूच्या आश्रमात गेले. त्यांना पाहून दैत्येश्वराला आनंद झाला. त्याने सर्वांना वंदन केले. तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले, वत्सा, मी तुझ्यावर प्रसन्न आहे. तुला हवा असेल तो वर माग. मी तुझ्या इच्छा अवश्य पूर्ण करीन.
हिरण्यकश्यपू म्हणाला, पितामह, मला कधी मृत्यूचे भय नसावे. अर्थात मला अस्त्र, शस्त्र, पाश, वज्र, वृक्ष, पर्वत, पाषाण, पाणी, अग्नी, शत्रूंचे प्रहार तसेच तुम्ही निर्माण केलेल्या या सृष्टीतील देव, दैत्य, सिद्ध, मुनी व अन्य कोणत्याही प्राण्यांपासून मृत्यू येऊ नये. फार काय सांगू, मला स्वर्ग, मृत्यू, पाताळात दिवसा किंवा रात्री, वर किंवा खाली असे तसेच आत किंवा बाहेर कोठेही मृत्यू येऊ नये. त्याचे मनोगत जाणून ब्रह्माजी म्हणाले, वत्सा, तू शहाण्णव हजार वर्षे तपश्चर्या केली आहेस. त्याचे फल म्हणून मी तुला अपेक्षित असलेले वर देत आहे. तू तपापासून परावृत्त हो आणि निश्चिंत होऊन राज्य कर. ब्रह्माजींनी त्याला दानवांचा राजा म्हणून अभिषेक केला आणि दक्ष, भृगु इत्यादिकांसमावेत स्वस्थानी निघून गेले. त्या वरदानाने हिरण्यकश्यपू उन्मत्त झाला. त्रैलोक्याच्या स्वामित्वाची इच्छा धरून त्याने स्वर्गावर स्वारी केली. देवांचा पराभव करून त्यांना हक तेथून हकलून दिले. वैष्णवांचा, तपस्व्यांचा, गोब्राह्मणांचा अनन्वित छळ केला. सर्व धर्माचा नाश केला. त्याच्या अत्याचारांचा अंतच नव्हता. त्याच्या त्रासाने त्रैलोक्य दुःखी झाले. पृथ्वीवरील पापभार वाढला. परिस्थिती अगदीच हाताबाहेर गेली तेव्हा इंद्रादिदेव ब्रह्माजींच्या आज्ञेवरून क्षीरसागरात निवास करणाऱ्या श्री विष्णूंना शरण गेले. त्यांची स्तुती करून त्यांना प्रसन्न केले. मग हिरण्यकश्यपूने केलेल्या दुरावस्थेचा सर्व वृत्तांत सांगितला. त्यांचे दुःख जाणून श्रीहरी गंभीर झाले. त्यांनी देवांना अभय दिले व म्हणाले, तुम्ही निशंक होऊन आपापल्या स्थानी जा. मी हिरण्यकश्यपूच्या वधाचा काही ना काही उपाय करतो. ते आश्वासन ऐकून देव प्रसन्न मनाने आपापल्या स्थानी गेले. त्यानंतर श्रीहरींनी कराल दाढा व तीक्ष्ण नखे असलेले अत्यंत उग्र नरसिंह रूप धारण केले. सूर्यास्ताच्या वेळेस ते हिरण्यकश्यपूच्या नगरात प्रवेशले. ते भयंकर स्वरूप पाहून दैत्यांना धडकीच भरली. त्यांनी हजारोंच्या संख्येने हल्ला केला. नृसिंहाने त्या सर्वांचा संहार केला. हिरण्यकश्यपूचा पुत्र प्रल्हाद महान विष्णुभक्त होता. दैत्यकुळात जन्मूनही तो भगवत भक्ती करतो म्हणून दैत्यराज त्याला वैरीच मानत असे. त्याने प्रल्हादाचा अनेक प्रकारे छळ केला होता. त्याच्या वधाचे पुष्कळ प्रयत्न केले होते, पण श्रीहरींच्या कृपेने तो सुखरूप राहिला. त्याने नरसिंहाला पाहिले तेव्हा त्या रूपाने आपले आराध्य दैवतच आले आहे हे त्याच्या लक्षात आले.
तो हिरण्यकश्यपूला म्हणाला, तात, हे भगवंत अनंत आहेत, नृसिंह रूपाने प्रकट झाले आहेत. त्यांच्याबरोबर युद्ध करण्यास या जगात कोणीही समर्थ नाही. म्हणून तुम्ही युद्ध न करता त्यांना शरण जा, त्यांची विनयपूर्वक प्रार्थना करा. त्याचे बोलणे ऐकून त्या दुरात्म्याला राग आला. तो म्हणाला, तू याला भीतोस की काय? पण मी अजेय आहे, अवध्य आहे. मी याचा कसा समाचार घेतो ते पहा. मग त्याने महादैत्याच्या नृसिंहाचा वध करण्याची आज्ञा दिली. तेव्हा दैत्यांच्या झुंडीच्या झुंडी त्याच्यावर धावून गेल्या, पण त्याच्या असीम तेजाने त्या सर्वांची राख झाली. अग्नीवर झेप घेणाऱ्या पतंगाप्रमाणे दैत्यांचा नाश होत आहे हे पाहून हिरण्यकश्यपू स्वतः युद्धाला गेला. त्याने अस्त्र, शस्त्र, दृष्टी, शक्ती, पाश, अंकुश आदी सर्व आयुधांसह नरसिंहाशी भयंकर युद्ध केले. त्या दोघांमध्ये प्रदीर्घ काळ विलक्षण महायुद्ध झाले. युद्ध करता करता तो दैत्यश्रेष्ठ मोठ्याने गर्जना करून आणि त्रिशूळ उगारून त्यांच्या अंगावर धावला. तेव्हा नरसिंहाने आपल्या वज्रासमान अनेक भुजांनी त्याला पकडले, आपल्या मांडीवर घेतले आणि तीक्ष्ण नखांनी विदीर्ण करून त्याला मारून टाकले. मग वारंवार आघात करून त्याच्या सर्वांगाचे चूर्ण केले. तेव्हा प्रल्हादाने नरसिंह रूप श्रीहरींचे दर्शन घेऊन त्यांना नमस्कार केला. त्यांनी त्याला प्रेमाने जवळ घेतले, त्याला अभय दिले, अनेक आशीर्वाद दिले. त्याला दैत्यांच्या राज्यावर बसवून ते अंतर्धान पावले. हिरण्यकश्यपूच्या वधाने देवांसहित त्रिभुवनातील जीव मात्र भयमुक्त झाले. सर्वत्र शांतता प्रस्थापित झाली. असो, देवकार्य सिद्धीस नेले म्हणून इंद्र ब्रह्मादिक देवांनी श्रीहरींना मनःपूर्वक धन्यवाद दिले, त्यांना वंदन केले. त्यांचे गुणगान करत देवमंडळी आपापल्या स्थानी गेली. अध्याय त्रेचाळीसावा समाप्त.